मी कुठं होतो? हा? अरे राजा, आता सूर्य आहे, पहिले अंधार होता तेव्हा आम्ही सूर्यापाशी होतो, आता तुमच्यात आहो. मैं तो गरीबों के दुखों को मिटाने चला हूं. अरे मैं जो एक काम करल मी त्याचे दहा काम करल. <laughs> विचार विचार.
तुम्ही असे बिना कपड्याचे फिरतात, चांगलं नाही वाटत.
हा, मला कोण देन कपडे?
तुम्ही एक शब्द टाका, गावात कपड्याचा ढिगार लावून देऊ.
अबे कपड्याचे काल आले बे त्या? हे कुत्रं हे ढोरं वासरं घालतात का कधी कपडे? त्याला नाही वाटत का कपडे घालावा म्हणून?
ते जनावर होय, पण माणूस बिना कपड्याचं चांगला नाही वाटत.
मग मला कोण देन बे कपडे?
तुम्ही एक शब्द टाका, गावात कोणीही कपडे देते.
त्याच्या सोड बे, तू देतं का त्याला कपडे मग?
माये कपडे होईन नाही तुम्हाला.
अबे तू देतं काय हे सांग पहिले मला तू.
हम्म, घ्या मग,
हा हा.
हे घ्या.
हा. आता तर मी नवरदेव दिसतो बे. हा हा <laughs> जाय तू आता, जाय आता तू जा. आता तुम्ही नवरदेव दिसतो.
शिवरामचा गुणा आता सगळ्यांचा तारणहार झाला होता. शेतात राबणारा गुणा आता गुणाबाबा झाला होता. सगळ्या भौतिक सुखापासून अलिप्त आणि विदेही. बाबांच्या वाणीतून, स्पर्शातून आणि सांगितलेल्या संकेतांमधून दीनदुःखितांचं कल्याण होऊ लागलं आणि जात, धर्म, पंथ या सगळ्यांपलीकडली दीनदुःखितांची गर्दी बाबांच्या कृपाप्रसादासाठी त्यांच्या मागं पायपीट करू लागली.
बाबा, बाबा, हे घ्या शिदोरी.
हा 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 ठेव ठेव. हा होय तिकडे बस, तिकडे ये इकडे.
हो हो.
हं.
हां, तिला घरी सोडून आला काय? अबे पोरगं नाही होत म्हणून काय दुसरी बायको करतो का बे?
तुम्हाला कसं मालूम बाबा?
अबे घरची लक्ष्मी आहे ते.
तिथे लेकरू नव्हतं होऊन राहिलं बाबा. मी मी विचार केला दुसरं लग्न करावं.
जाय तिकडे, बस तिकडे, जाय त्या झाडा तिकडे, जाय त्या झोपडीकडे बस, जाय शूद्र खाऊन घे.
चुकलो बाबा.
बाबा, हे घ्या छत्री, तुम्ही सांगितली होती ना, हे घ्या.
हां दे देतो नाग्या,
हा बाबा.
काय डायरी पेन साबण सोड, खाली रख मार, लिव.
काय लिहू बाबा?
लाईन चिडी जात मार संपत पोरगा मेंबर गुणावली गुप्ताली गाव lakhanwadi तालुका कैलासपूर जिल्हा अमरावती. लाईन हागो नाकाची, उशिरा बापाची, लाईन पोटा पाण्याची, लाईन गावगाड्याची, लाईन हाफ टाईम मेकॉन डिकॉन, लाईन हागो नागाची, वरच्या भागाची, लिव. लाईन भरशाची, लाईन सूर्यवंशी, फाळबन दे तिचं. हो होय तिकडे,
बाबा हे धोतर जोडी आणली होती तुमच्यासाठी.
उघड ते घडी, सूर्याकडे तोंड कर,
उघडली बाबा.
झटक झटक त्याले, सूर्याकडे तोंड करून पाय, झटक झटक झटकत रे, झटक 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 झटक.